उपयोग नाही. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक दोन सुटला. सुंदर अशी लढत दोघात चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली.
काय करायचं?
गाडी क्रमांक दोन चा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. आड्याल होते बोरकर आणि पड्याल होते तारगावकर. दोघांच्या लढतीचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न कैलास ठोंबरे उंबरगाव तारगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला प्रणव ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला कैलास ठोंबरे उंबरगाव तारगाव यांचा रायफल पाहिला आणि डावीला पाहिला सिद्धिविनायक प्रसन्न जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा बावीस अकरा पिस्टन पाहिला. सुंदर गाडी पळली प्रणवनं, गाडी सेमीला पात्र.
वळवा गाडी क्रमांक तीन वळवा.